आज आपण पाहणार आहोत जराही तेल न वापरता चटपटीत चटकदार असं वर्षभर टिकणारं लिंबाचं लोणचं. त्यासाठी इथे 8 ते 10 लिंबू आपण घेतलेले आहेत. लिंबू आधी स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, नंतर कॉटनच्या टावेलने मस्त असे पुसून घ्यायचे, कोरडे करून घ्यायचे आहेत. तर या पद्धतीने सर्व लिंबू आपण कोरडे करून घेऊया. तर इथे आपण लिंबू कापून घेणार आहोत. या पद्धतीने आपल्याला 7 ते 8 फोडी लिंबाच्या करून घ्यायच्या आहेत. तुम्हाला मोठ्या किंवा छोट्या जशा आवडतील त्या पद्धतीने तुम्ही करून घ्या. यातील बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहेत, नाहीतर आपलं लोणचं कडू होईल. तर या पद्धतीने मी सर्व लिंबू कापून घेणार आहे आणि बियाही काढून घेणार आहे. तर प्रथम आपण लिंबू घेताना कडक असे घ्यायचे, पण साल आपल्याला पातळ हवी लिंबाची. तर या पद्धतीने आपण सर्व लिंबू कापून घेतलेले आहे. इथे घट्ट झाकणाचा डबा घेतलेला आहे, तो आपण कुकरला लावून वाफवून घेणार आहोत. तर इथे थोडंसं मीठ घेतलेलं होतं आपण अर्धी वाटी, ते आपण थोडंसं गरम करून घेणार आहोत. तर इथे आपले लिंबू मस्त असे वाफून झालेले आहेत. आपण कुकरला 3 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. नंतर एका स्टीलच्या पातेल्यात आपण शिजलेले लिंबू, आपण जे वाफवलेले होते ते लिंबू घालून घेणार आहोत. नंतर त्यामध्ये 1 वाटी साखर आपण बारीक करून घेतलेली आहे, ती यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर नमस्कार, मी आशा जाधव तुमच्या सर्वांचं स्वागत करते आपल्या गावची चव या यूट्यूब चॅनेलमध्ये. तर इथे मी लाल तिखट आणि थोडंसं मोहरी बारीक करून घेतलेली आहे आणि यामध्ये आपण मीठ घालून घेणार आहोत. नंतर तेही आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. नंतर यामध्ये आपण 1 चमचा धने पावडरही घालून घेणार आहोत. तर या पद्धतीने आपल्याला सर्व मसाले एकसारखे मिक्स करून घ्यायचे आहेत. तर इथे आपण याला एक 5 मिनिट उकळी आणून देणार आहोत. उकळी आल्यानंतर आपण याला एकदा फिरवून घेऊया. चमच्याने एकदा हलवून याला घ्यायचं आहे. या पद्धतीने आपण तर इथे 5 मिनिट झालेले आहे आणि मस्त अशी आपल्या लोणच्याला उकळी आलेली आहे. अजून आपल्याला 5 ते 7 मिनिट याला मस्त असे उकळून द्यायचं आहे. तुम्ही बघू शकता इथे रंग मस्त आलेला आहे. या पद्धतीने आपलं लिंबाचं लोणचं मस्त असे तयार झालेलं आहे. याला थंड करून आपण काचेच्या भरणीत ठेवणार आहोत. हे एक वर्षभर तरी टिकतं. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.